नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमचं संध्याकाळचं गावाकडचं कसं वातावरण आहे. बघा आज आमची आजी काय करते, सारं हिरवं हिरवच आहे. बघा आता आमची आजी काय करते इथं, किती हिरवं गिनी गवात, ती किती भारी हिरवं आहे.
काय करते? अगं घास आणलाय, मग काय करायचं?
करड्यांना का?
ते करड गाबण्या तर शेळ्या येतात, करड कसली तर शेळ्या येते.
हा त्यांना हा
आओ तुम्ही करडच म्हणता बाय, शेळ्या गाभण येतात त्या शेळ्या.
असं आहे का?
मग
हे काय लिंबुडीचं झाड, लय दिवस झालं मित्राला कढीपत्ता झाड दाखवायचं होतं.
अगं त्यांना ती कर सीताफळा दाव ना त्याला
काय? हा हे कढीपत्ता बी आहे मित्रांनो.
किती खावा
बघा सीताफळ कशी आलीत, कशी मस्त आली आता हिरवी हिरवी सीताफळ, लय मस्त आलीत. बघा किती झाड आहेत, किती खाली तर सरत आहेत, लय मस्त आहे. ही कढीपत्त्याचं झाड आहे केवढं मोठं. ही काय मित्र असं वातावरण चालू आहे. हो काही चालू आहे आता आमचं संध्याकाळचं गावाकडचं वातावरण, कसं वारं सुटलंय.
माग उगाय तुझ्याकडे वडी ती.
हे बघा आमची आजी बघा कशी आता गुराचं संध्याकाळचं काम करते. बघा इथं कसं कडवाळ मस्त पैकी आलंय. हे बघा संध्याकाळचं वातावरण मस्त चालू आहे आता वातावरण. पलीकडे आमच्या गाया बी खात्या आता, खुराक पाणी केलंय आता त्यांना. बघा कशी मस्त झालं खाऊन पिन गाया. बघा दोन्ही गाया आहेत. बघा ना किती मस्त खाव खुराक बिन पाणी पिऊन कशा मस्त झाल्यात, खात्यात अजून त्या गवत. हा का मित्रांनो आमचं घर कसं घर आहे ते सांगा कमेंट मध्ये, कसं चांगलं आहे कसं दिसतंय ते. हा कसं इकडे तुळस आहे, हा काय दरवाजा इकडं, हा का तुळस आहे देवाची तुळस, हा काय तुळस आहे देवाची. बघा कशी तुळस आहे. खाली बी एक आली हो.
लय मस्त आहे. बघा घर कसं आहे ती कमेंट मध्ये सांगा. हो का मित्रांनो, बघा संध्याकाळचं वातावरण कसं चालू आहे ती, किती मस्त आहे. वारं सुटलंय तीन झकास वातावरण आहे. गायांचं बियांचं खाऊन पिऊन झालंय मस्तपैकी. आता खात्यात ते थोडं गव्हात त्यांना टाकलंय ती. आमच्या आजीचं बी चालू आहे काम, शेळ्याला ती बांधायचं ती. बघा बरं आमच्या आजीचं काय चालू आहे काम. आजी काय करते का तू?
आता काय करते तुला काय सांगू काय काय करते आता मला तर कळालं ग.
हा
लवकर कसं बांधावं लागतं त्यांना.
आवळ आवळ ना.
मग काय करायचं का खात्या बसले का त्यांना शेळ्याला असं कसं बांधावं.
हा गवत बी आणलंय, गाय आणलंय काय
हा
खातेत करते बी चांगली वर बांधल्या.
हा होते.
गावात बी आहे. हा मित्रांनो किती वारं सुटलंय बघा ना. काय पावसात तर येतच नाही, नुसतं वारं सुटलंय. हा बघा करते कशी मस्त पैकी खाते तर. आमच्या आजीचं सारखं हळूहळू काम चालूच आहे.
मग काय करीन
गवत आणायचं, गुरांना टाकायचं.
मग काय आपल्याला करतायची राहिलं नाही.
हा ना. बघा मित्रांनो आमचं एक शे शेड आहे, म्हणजे स्वयंपाक घर आहे आमचं हे स्वयंपाक घर. बघा हे स्वयंपाक घर. तिकडे बघा आमचा काका गिरणीवर आहे. काय चाललंय काका? स्वयंपाकाची खोली दाखवली आता तुम्हाला. आता बघा कसं चालू आहे. इकडं कडवाळ बघा, ट्रॅक्टरने पेरलेलं ते किती मोठं झालंय. तिकडं गिरी गावात बी आहे. हा मस्त आहे. बघा गाय कशी खातीय, किती मस्त गाय आहे. चिच बी किती झाड सावलीले भारी, पण उन्हाळ्याचं काहीच टेन्शन नाही. हा मस्त चालू आहे वातावरण. बघा मित्रांनो किती सुंदर दिसतंय वातावरण, हिरवच आहे सारं. सीताफळ बी आली. तुम्ही बी सांगा, तुम्ही बी या की सीताफळ खायला. आलेली सीताफळ. हवा कशी करून देती बघा. कुठे केली गायांना, हवा कुठे केली गायांना. सारखं खायला लागतं कुटी बिटी.
हा बघा आमच्या आजीने किती गवात आणले गायांना.
आणलंय ना बाई, काय सांगावा, पा वार सुटते ना तर गुरांना खायला लागत आहे.
हा
लय अवघड आहे आता पाऊस नाही आल्यावर.
मग
हो
पावसानं काय टंगळाच हाणलाय, सारं नुसतं वारं सुटलंय,
टांगाळा हाणला पावसात. पावसा पावसाचं काय म्हणून राहिले आता, पाऊस तरी मारले.
नुसतं वारं सुटलंय, किती वार आहे.
हा टांगाळा हाणूनच गेलं ते.
हा
काय खरंय आता. आता हा पीक गेलं, हाताचा पीक गेला.
हा का पिक
हा आता उडदा गेलीत म्हणायचं काय, हाताचं पीक काय राहिले आता.
जळायला लागली बरं उडद.
फार पाळ्या घालावं लागते ना, काय नाही राहिलं.
हम्म चला मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सांगा कसा कमेंट कमेंट मध्ये कसा व्हिडिओ वाटलाय, संध्याकाळचं वातावरण कसं आहे ती बी सांगा. चला मित्रांनो, बाय.